संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण तपास आणि त्याच्याबद्दलच्या दावे प्रतिदावे, युक्तिवाद आणि प्रतिवाद या पातळीवर कुठे आहे, ते पुराव्यावर आणि निकालावर शिक्षेच्या पातळीवर कधी आणि कुठे पोहोचणारे याबद्दलचे दावे वेगवेगळे असू शकतात. मात्र याच प्रकरणाच्या अनुषंगाने बीडच्या धर्तीवर काही समस्या नवीन, जुन्या आणि अनेक पातळ्यावरचं संकुचन आणि आकुंचन आम्हाला पाहायला मिळत आहे. जातीय धर्तीवर या हत्याकांडाची पडसाद पडत आहेत. वंजारा आणि मराठा ह्या दोन कास्ट, दोन मोठे समुदाय परस्परांच्या विरोधात बोलताना दिसत आहेत. फेसबुकवरच्या काही उतावळी पोरांनी या पातळीवर या प्रकरणाचा जातीवादाशी थेट संबंध जोडत असताना युक्तिवाद आणि प्रतिवाद सुरू केलेले आहेत. या प्रकरणामध्ये राजकारण, या प्रकरणामध्ये जातीवाद आणि या प्रकरणामध्ये बीडची बदनामी मोठ्या प्रमाणावर होत आहे. फ्यूज मिळणारा कुठलाही कंटेंट हे आमचं मुख्य भांडवल असतं. या धर्तीवर संतोष देशमुख यांचं हत्याकांड हे सुद्धा एक भांडवल आहे का काय, अशा प्रकारचा प्रश्न आम्हाला तेव्हा पडतो जेव्हा बाहेरच्या राज्यातले मीडिया किंवा याच राज्यातले मीडिया या प्रकरणाकडे बीडला बदनाम करत आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली. या हत्येनंतर आज पंचवीस दिवस उलटल्याच्या नंतर सुद्धा या प्रकरणातला मुख्य आरोपी अटकेत नाही. मेन स्ट्रीम मीडिया या प्रकरणामध्ये राजकीय भूमिका घेत असताना valmik karad आणि धनंजय मुंडे यांना घेरताना दिसतो आहे. मात्र त्याच पातळीवर ज्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केली त्या sudarshan ghule आणि याच्या समवेतच्या दोन फरारी आरोपींबद्दल मात्र कुठली चर्चा करताना दिसत नाही. सोशल मीडियावर सुद्धा फेसबुकवर अनेक थपके आम्हाला जातीच्या भूमिका घेऊन व्यक्त होताना दिसत आहेत. या प्रकरणामधली दाहकता, वेदना आणि हानी, हत्या या पलीकडे जाऊन valmik karad आणि संतोष देशमुख ही दोन समुदायांची दोन प्रतिनिधित्व झालेली आहेत. खरं म्हणजे या प्रकरणामध्ये जातीवाद आणि राजकारण होणं अपेक्षित नव्हतं, मात्र दुर्दैवाने ते होत असताना दिसतंय. याच बीड जिल्ह्यामध्ये क्राईम रेशो कसा वाढला आहे, याच जिल्ह्यामध्ये कसं राजकारण होत आहे, याच्यावरती चर्चा करत असताना मेन स्ट्रीम मीडियाने या बीडची अस्मिता आणि बीडची सलोख्याची सगळी प्रकारची जी मोठ आहे ती मोडून काढलेली आहे. या ठिकाणची सलोख्याची पेंडी विस्कटलेली आहे. नारायणगड आणि भगवानगड या दोन गडाच्या सौहार्दाने वारकरी संप्रदायाचा आचार आणि विचार इथं प्रभावित झाला. बंकट स्वामी सारख्या एका महान संतांनी कीर्तनामधल्या चाली या महाराष्ट्राला आणि वारकरी संप्रदायाला दिल्या. महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायामध्ये आणि पुरोगामी विचारामध्ये बीडची एक भूमिका राहिलेली आहे. इथल्या गड किल्ल्यांमध्ये इथल्या संत महंतांपासून इथल्या समतेचा विचार आहे. याच बीड जिल्ह्यामध्ये अगदी मायनॉरिटीमध्ये असणाऱ्या केशर काकू पंधरा वर्ष खासदार होत्या. याच बीड जिल्ह्याने दहा वर्ष गोपीनाथ मुंडे यांना संसदेचं प्रतिनिधित्व दिलं. त्यांच्या लेकीला म्हणजे डॉक्टर प्रीतम मुंडे यांना दहा वर्ष प्रतिनिधित्व दिलं. याच जिल्ह्यामध्ये पुरोगामी आचाराची विचाराची एक पेंडी आम्हाला पाहायला मिळते. मात्र याच जिल्ह्यामध्ये जातीवादाचं एक टूल इथं प्रस्तावित केलं गेलं आणि ते यशस्वी होताना दिसत आहे. दुर्दैवाने आम्हाला हे मान्य करावं लागतं की संतोष देशमुखमध्ये मराठा पाहणारे आणि वाल्मिक कराडमध्ये वंजारा पाहणारे एक मोठे समुदाय आता सोशल मीडियामध्ये व्यक्त होताना दिसत आहेत.
याच्यामध्येच कमी म्हणून की काय, तेल ओतायला आलेला मुंबईचा मीडिया या ठिकाणच्या लॉजवर चेकआउट करताना दिसत नाही. या ठिकाणचा त्यांचा स्टे बीडला बदनामी करण्यासाठीची कुठलीही कसर सोडताना दिसत नाहीये. आमच्या बीडमध्ये गुंडच आहेत, दुसरं काहीच नाही, अशा प्रकारचा एक युक्तिवाद आणि अशा प्रकारचं वातावरण निर्माण होत आहे. आमच्या युवकांना इथं काम मिळत नाही. हेच युवक उद्याच्याला मुंबई आणि पुण्यामध्ये गेले तर यांना कोणी म्हणू नये की अरे हे बीडचे आहेत, मग हे गुंड आहेत, यांना काम कशाला द्यायचं, यांना रोजगार कशाला द्यायचा, यांना नोकरी कशाला द्यायची. एक सरकार, शासन, प्रशासन आणि व्यवस्था बीडमध्ये कुठला उद्योग येऊ देत नाही, व्यवसाय येऊ देत नाही, रोजगार देत नाही. आणि हीच व्यवस्था आणि हाच मीडिया जर आम्हाला बीड सोडून सुद्धा जर रोजगार मिळू देणार नसेल तर आम्ही आता ह्याच्यावर बोललं पाहिजे. संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामधला आरोपी शोधला गेला पाहिजे. तो घुले आहे, त्या घुलेच्या समवेत असणारे दोन आरोपी आहेत, यांना कोणी सापडणार आहे का? या मीडियामधला कुठला बूम आणि कुठलं चॅनल याच्यावरती चर्चा करतं का की sudarshan ghule कुठं आहे? valmik karad पुण्यामध्ये सरेंडर झाल्यापासून ते केजच्या न्यायालयापर्यंत येईपर्यंत लाईव्ह टेलिकास्ट देणारा मीडिया कधी sudarshan घुलेवर एखादी स्टोरी करणार आहे का? कारण आमच्या संतोष देशमुख यांची हत्या झाली, ती हत्या करणारा घुले जोपर्यंत अटकेत होणार अटकेत येणार नाही तोपर्यंत आरोपीची शिक्षा आम्ही मिळवणार कशी? खरं म्हणजे ज्यांना कोणाला संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये न्याय हवा आहे त्यांनी सुदर्शन घुलेचा शोध घेतला पाहिजे. मात्र मीडियाचा बूम आणि मीडियाचा कॅमेरा केवळ valmik karad आणि वाल्मिक कराडांच्या माध्यमातून धनंजय मुंडेकडे यांच्याकडे घेऊन जाणारे मीडियाला सुद्धा माझा प्रश्न आहे. मोर्चामधल्या सर्व भाषण करणाऱ्यांना सुद्धा आम्ही प्रश्न विचारला पाहिजे की या तपासामध्ये चार्जशीट झालं का, ते कधी होणार आहे, स्थळ पंचनामा झाला का, सर्च वॉरंट निघाले का, आरोपींची तपासणी झाली का, तपास कुठपर्यंत आला, याच्यावरती चर्चा युक्तिवाद हवा आहे. मात्र आमच्यामधल्या अनेक नेत्यांना सुद्धा प्रसिद्धी हवी आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटले याच्यामध्ये अनेकांना प्रसिद्धी हवी आहे, मात्र त्याच देवेंद्र फडणवीसांकडून पंचवीस दिवसानंतर काय झालं? पंचवीस दिवसात त्यांच्या पोलिसांनी काय केलं? ते गृहमंत्री आहेत. बीडच्या पोलिसांनी तीन आरोपीला पकडण्यासाठी बक्षीस जाहीर करणं याचा अर्थ असा आहे की खाकीने हात टेकले आहेत. पोलिसांनी हे मान्य केलं आहे की आम्हाला आरोपी सापडत नाही, सापडून द्या, आम्ही बक्षीस देऊ. कुठे चाललं हे प्रकरण? या प्रकरणाचे पडसाद काय? संतोष देशमुख यांचा मारेकरी यांना पकडून त्यांना सिद्ध करणं आरोपी आणि त्याला शिक्षा मिळवून देणं ही एक प्रक्रिया आहे आणि ही लॉंग टर्म प्रक्रिया आहे. याच्यामध्ये जर कागद लूज पडली, याच्यामध्ये जर कागद हलकी आली तर शिक्षा लागत नाही. याच बीड जिल्ह्यामध्ये चोरंबा नावाच्या गावामध्ये एका मुस्लिम मायलेकीला चिरून मारण्यात आलं होतं. अत्यंत निर्दयी हत्या होती. प्रचंड महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली, मात्र शेवटी झालं काय?
सुप्रीम कोर्टाने त्यातल्या आरोपींना निर्दोष सोडलं. माझा प्रश्न आहे की अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये जर आरोपी निर्दोष सुटत असतील तर मग ते गळा कापणारी माणसं कुठे आहेत? उद्या ज्याला संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये सुद्धा पुराव्याशिवाय जर आरोपी बाहेर सुटली तर मग त्याला मारलं कुणी याचं उत्तर कोणीतरी मागितलं पाहिजे आणि हे उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांचं सरकार गेली पंचवीस दिवस, या महाराष्ट्रातला मीडिया गेली पंचवीस दिवस या प्रकरणाला ज्या पद्धतीने मांडतो आहे त्या प्रकरणामध्ये त्या पद्धतीने आम्हाला यश मिळणार नाही. या जिल्ह्यामध्ये पुन्हा हत्या होऊ नये, या जिल्ह्यातल्या युवकांना रोजगार मिळावा. जर खरंच बीड मुंबईच्या मीडियाला इथल्या क्राईमचा शोध घ्यायचा असेल, याच्या मुळाशी जायचं असेल तर त्यांना सांगावं लागेल या महाराष्ट्राच्या शासनाला की इथल्या युवकांना रोजगार नाही, इथल्या युवकांना पॉलिटिकल अट्रॅक्शन दिलं जातं फक्त. इथल्या युवकांच्या हाताला काम द्या, इथं उद्योग द्या, इथं रेल्वे द्या गतीने, इथं पाणी द्या, इथं रस्ते द्या, तोपर्यंत आमचा क्राईम संपणार नाही. हे कोणीतरी म्हटलं पाहिजे आणि आम्हाला भूमिका घ्यावी लागल. एक प्रकरण एक हत्याकांड याच्यानंतरच्या अनेक तेढ तणावाचे कारण ठरतील, अनेक दंगलीचं कारण ठरल आणि दोन समाज एकमेकांच्या विरोधात येऊन भिडतील. ही गोष्ट बीडसाठी चांगली नाही आणि आम्हाला हे समजून घ्यावं लागल. जर आम्ही गप्प बसलो, ज्यांचा पुरोगामी विचार आहे, ज्यांना समता आणि मानवता कळते, ज्यांना जातीच्या पलीकडचा धर्म कळतो आणि समाज कळतो, अशा लोकांनी गप्प बसून चालणार नाही. अशा लोकांना पुढे यावं लागेल. पुरोगामी पत्रकार असतील, पुरोगामी समाजसेवक असतील, पुरोगामी विचारवंत असतील, आम्हाला सर्वांना एकत्रित येऊन बीडची अस्मिता जपावी लागेल. आम्हाला सलोफा सलोखा जपावा लागेल. आम्हाला मराठा आणि वंजारा या समाजामध्ये जो तेढ निर्माण होतोय तो थांबवावा लागेल. भगवानगड आणि नारायणगड याच्यामधलं जे साधर्म्य आहे, याच्यामधल्या जी समतेची वैचारिक जी नाळ आहे ती तुटू देता कामा नाही. आजही महंत नामदेव शास्त्री आणि प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांचं सख्य आम्ही समजून घेतलं पाहिजे. या दोन गडामध्ये असणारा प्रेम सलोखा, या दोन गडामध्ये असणारा आचार विचार आणि वारकरी संप्रदायाचा विचार आम्ही जगला पाहिजे. जर आम्ही बोलणारी समजदार आणि बुद्धिजीवी माणसं जर गप्प बसलो, आम्ही विचाराची माणसं जर गप्प बसलो तर अविचारी माणसं विध्वंस करतील, केवळ दहशत माजवतील आणि गुंडगर्दीला प्रोत्साहन देतील. आम्हाला सलोखा राखावा लागेल. जर सलोखा आम्ही राखला नाही तर याच बीड जिल्ह्यामध्ये आम्हाला दंगली पाहाव्या लागतील. वंजारा आणि मराठा समाजातले अनेक मित्र पिढ्यान पिढ्या एकमेकांच्या सोबत आहेत. अनेकांना हे माहीत असलं पाहिजे. ज्या नारायणगडाला आज मराठा समाजाची अस्मिता म्हणून पाहिलं जातं त्याच त्याच गडावरती एक दिवस भगवान बाबा महंत होते आणि भगवान बाबाला भगवान हे नाव देणारे माणिक बाबा याच नारायणगडावरचे होते. याच नारायणगडाहून गेलेले भगवान बाबा त्यांनी जेव्हा भगवानगड उभा केला त्या भगवानगडाला मदत करणारे सुद्धा अनेक मराठा समाजातले आमदार होते. त्या भगवानगडाला भगवानगड हे नाव सुद्धा देणारे यशवंतराव चव्हाण या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते. खरं म्हणजे या गड किल्ल्यामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये कधीही जात धर्म आलेला नव्हता. मात्र आज आम्ही जेव्हा फेसबुक उघडतो तेव्हा टिपिकल लोक आपापल्या जातीची कास ओढताना एकमेकांच्या जातीवर चिखलफेक करत आहेत.
आम्हाला हे थांबवावं लागेल. शंभर फेसबुकवरचे लोक आमच्या लाखो लोकांना एकमेकांचे शत्रू करू शकत नाहीत. शंभर फेसबुकवरचे लोक आमच्यामधल्या सलोख्याला संपवू शकत नाहीत. शंभर फेसबुकवरचे लोक आमच्यामध्ये दंगली घडवू शकत नाहीत. हे आम्हाला सिद्ध करून दाखवावं लागेल. आणि जर आम्ही गप्प बसलो तर ते शंभर लोक दोनशे होतील, ते दोनशे लोक आमच्या दंगली करतील. आम्हाला हे दाखवून द्यावं लागेल की हो, आम्ही आचार विचाराची माणसं आहोत. आमच्या गळ्यात असणाऱ्या तुळशीच्या माळा ह्या भगवान बाबांनी घातलेल्या आहेत. मी मराठा समाजामधला एक युवक पत्रकार आहे. माझ्या गळ्यामध्ये असणारी तुळशीची माळ ही भगवान बाबांची आहे. मी भगवान गडाचा पाईक आहे. मला कधीही असं वाटलं नाही की भगवानगड बंजारा समाजाचा आहे. मला कधीही असं वाटलं नाही की नारायणगड हा मराठ्यांचा आहे. मात्र आम्ही दुर्दैवाने अलीकडच्या काळामध्ये या दहा वर्षामध्ये गडापासून नेत्यांची विभागणी जातीच्या पातळीवर केली आणि आम्ही जर थांबलो नाहीत तर येणारा काळ प्रचंड तेढ आणि तणावाचा असेल. केवळ पोलीस ही शांतता कायम करू शकत नाहीत, समाजामधल्या वैचारिक लोकांनी पुढे आलं पाहिजे. कुठलेही लढे आणि कुठल्याही न्यायांच्या मागण्या जातीच्या चष्म्यातून आम्ही बघितल्या नाही पाहिजेत. जर आम्ही याच्यावर बोललो नाही तर एक काळ इतका विदारक येईल, केवळ मग दोन समुदाय, सगळ्यांना दोन हात दोन पाय दोन डोळे, एका शिरावर एक धड असणारी माणसं एकमेकांना पृथ्वीवरचे माणसं समजणार नाहीत, तर परग्रहावरचा कुणीतरी हा शत्रू आहे असं जातीच्या चष्म्यातून आम्ही पाहू. आणि जर आम्हाला हे थांबवायचं असेल तर आम्हाला ह्याच्यावर काम केलं पाहिजे. आणि माझी विनंती आहे बीडमधला एक पत्रकार म्हणून, मुंबईमधल्या पत्रकारांनी खुशाल यावे, आमच्या बीडचं चित्रण करावं. मात्र बीडला बदनाम करण्याचं जर षडयंत्र कुणी तडीला नेणार असेल आणि जर तुम्ही त्याचे हस्तक होणार असेल तर बीडची पोरं तुमच्या कॅमेऱ्यावरती आल्याशिवाय सुद्धा राहणार नाहीत. ही गोष्ट जबाबदारीने एक पत्रकार म्हणून सांगतो. धन्यवाद. मी भागवत तावरे, एका अस्सलधडाकेबाज या सिरीजमधल्या या रोखठोक विश्लेषणामध्ये मी आपलं स्वागत करतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी केवळ लाईक आणि सबस्क्रायबर मला नको आहे, बेल आयकॉनवर प्रेस करून तुम्ही आमचे व्हिडिओ सातत्याने पाहू शकता. कारण आम्हाला एक भूमिका घ्यायची एका चांगल्या समाजासाठी आणि एका निकोप व्यवस्थेसाठी. धन्यवाद. मी भागवत तावरे, अनिल धायगुडेसह बीड.